नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. हुमायून कबीर, जन्म 1906, मृत्यू 1969. शिक्षणतज्ज्ञ आणि राजकीय नेते अशी ओळख असलेले हुमायून कबीर राजकारणात येण्यापूर्वी एक कवी आणि कादंबरीकार म्हणून ओळखले जात असत. त्यांनी बंगाली आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये पुस्तकं लिहिलेली आहेत. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या इंडिया विन्स फ्रीडम या आत्मचरित्राच्या इंग्रजी लेखनासाठी आझादांना कबीर यांची खूप मदत झाली होती. कबीर हे विद्यापीठ अनुदान आयोग या उच्च शिक्षणाचे नियमन करणाऱ्या संस्थेचे अध्यक्ष होते. 1956 ते 1969 अशी सलग 13 वर्ष ते संसदेचे सदस्य होते आणि केंद्र सरकारमध्ये शिक्षण आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्रीसुद्धा होते. प्रोफेसर हुमायून कबीर हे एकेकाळी मोठे विद्वान तत्त्वज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. कांटच्या काही लेखांचं त्यांनी केलेलं भाषांतर कलकत्ता युनिव्हर्सिटीने प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्या भाषांतराचा आधार गिल्बर्ट कूनच्या सौंदर्यशास्त्राच्या इतिहासासारख्या पुस्तकात घेतलेला आढळतो. पण पुढे त्यांना राजकारणाचा नाद लागला आणि त्यामुळे त्यांच्या विद्वत्तेचं काय झालं ते दिसतंच आहे. मला याचा अनुभव एका भोजन समारंभाच्या वेळी आला. माझी त्यांच्याशी ओळख करून देण्यात आली तेव्हा मी त्यांना म्हणालो, 1941मध्ये तुम्ही मद्रास विद्यापीठामध्ये सौंदर्यशास्त्रावर दिलेली व्याख्यानं मला फार आवडली. त्यात कलाकृती ही लाइव्हनीजच्या मोनाडसारखी असते असं जे तुम्ही म्हटलेलं आहे तो विचार मला फार महत्त्वाचा वाटतो. मी कशाबद्दल बोलतो आहे हे क्षणभर त्यांच्या ध्यानातच आलं नाही असं वाटलं. मी त्यांच्या पोएट्री मोनाड्स अँड सोसायटी या पुस्तकाचा उल्लेख केला तेव्हा ते म्हणाले, मी जवळजवळ विसरून गेलेल्या पुस्तकाचा असा कोणी उल्लेख केला म्हणजे मला फार आनंद वाटतो. पण मला दुःख वाटत होतं, कारण ज्या विचारांचा मी उल्लेख केला त्याबद्दल त्यांच्याकडे बोलायला काही नव्हतं. त्याचा प्रत्यय मला 1963मध्ये इंडिया इंटरनॅशनल सेंटरच्या वतीने भरलेल्या तत्त्वज्ञान चर्चेचं उद्घाटन त्यांनी केलं तेव्हा पुन्हा आला. आधुनिक तत्त्वज्ञानामधल्या घडामोडींचा त्यांना पत्ता असावा असं वाटलंच नाही.
डॉक्टर राम मनोहर लोहिया, जन्म 1910, मृत्यू 1967. ज्येष्ठ समाजवादी नेते, संसदपटू आणि राष्ट्रीय स्तरावर नेहरू आणि काँग्रेस विरोधी राजकारणाचे पुरस्कर्ते अशी ओळख असलेल्या डॉक्टर लोहियांनी देशाच्या फाळणीवर लिहिलेलं Guilty Men of India's Partition 1960 सालचं हे पुस्तक तेव्हा बरंच गाजलं होतं. तरुणपणी डॉक्टर लोहिया त्या काळच्या प्रथेप्रमाणे उच्च शिक्षणासाठी ब्रिटन किंवा अमेरिकेला न जाता आपल्या ब्रिटिश विरोधामुळे जर्मनीला गेले होते. तिथे त्यांनी जर्मन भाषा शिकून मग अर्थशास्त्राचा अभ्यास करत भारतामधल्या मिठावरील कर या विषयावर PhDचा प्रबंध लिहिला. भारतात परत आल्यानंतर त्यांचा 1934मध्ये काँग्रेस समाजवादी पक्षाच्या स्थापनेमध्ये सहभाग होता. तसंच जवाहरलाल नेहरूंनी 1936मध्ये त्यांची नेमणूक काँग्रेस पक्षाच्या फॉरेन अफेअर्स विभागाच्या चिटणीसपदी केली होती. डॉक्टर लोहिया यांची एक वेळ माझ्यावर मर्जी होती. तिची खूण त्यांनी मला दिलेल्या आपल्या एका पुस्तकाच्या प्रतीमध्ये आहे. ही प्रत भेट देताना त्यांनी तुमचे राजकारण नाही तरी तुमचे तत्त्वज्ञान तुमचे संरक्षण करील अशा अर्थाचं वाक्य लिहिलेलं होतं. तुमचे तत्त्वज्ञान म्हणजे लोहियांचे तत्त्वज्ञान. त्यांच्या पंचमढीच्या भाषणाची भलावण करणारा प्रबंध समाजवादाचा पुनर्जन्म मी नुकताच प्रसिद्ध केला होता. पुढे मला ते दिल्लीला भेटले. त्यांनी विचारलं, काय वाचलं का माझं पुस्तक? मी म्हटलं, हो. मग कसं वाटलं ते तुम्हाला? मी म्हटलं, मला माहीत नव्हतं की ग्रंथलेखनात सुद्धा तुम्ही राजकारणा इतकेच बेजबाबदार असाल. डॉक्टर लोहिया भयंकर संतापले. पण हवं असेल तेव्हा संतापावर नियंत्रण घालण्याची शक्ती त्यांच्यापाशी आहे. त्यांनी विचारलं, काय अर्थ तुमच्या म्हणण्याचा? मी उत्तरलो, इतिहास म्हणजे जात आणि वर्ग यांचा चक्रनेमिक्रम आहे असा सिद्धांत तुम्ही मांडला आहे. पण जात म्हणजे काय आणि वर्ग म्हणजे काय याची व्यवस्थित फोड करण्याची काळजी मात्र तुम्ही घेतलेली नाही. लोहिया गप्प बसले. जरा वेळाने निघून गेले. अगदी अलीकडे त्यांचं माझं भाषेच्या प्रश्नाबद्दल बोलणं झालं तेव्हा इंग्रजी भाषेला उद्देशून ते म्हणाले, I am trying to woo this fair lady for such a long time, but I have not succeeded. या सुंदर ललनेचे प्रियाराधन मी कितीतरी काळापासून करतो आहे, पण तिने मला दाद दिलेली नाही. मी म्हटलं, वा, तुमचं सगळंच और. लोक भाषेकडे मातेच्या दृष्टीने पाहतात, तर तुम्ही प्रियेच्या.
लोहिया काही बोलले नाहीत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, जन्म 1888, मृत्यू 1975. विख्यात तत्त्वज्ञ आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी आयुष्यभर भारतीय आणि पाश्चात्य तत्त्वज्ञान यांच्यात पूल बांधण्याचं काम केलं. संविधान समितीचे सदस्य असलेल्या राधाकृष्णन यांनी त्यानंतर भारताचे सोव्हिएत रशियातील राजदूत म्हणून 1949 ते 1952 या काळात स्टालिन हयात असताना काम पाहिलं होतं. ते 1930 आणि 40च्या दशकामध्ये अनुक्रमे आंध्र विद्यापीठ आणि बनारस हिंदू विद्यापीठाचे कुलगुरूसुद्धा होते. तसंच संयुक्त राष्ट्रसंघाच्या आधी अस्तित्वात असलेल्या लीग ऑफ नेशन्सच्या कमिटी फॉर इंटलेक्च्युअल कोऑपरेशनचे ते सदस्य होते. डॉक्टर राधाकृष्णन यांची माझी फारशी ओळख नाही. फक्त एक दोनदा गाठ पडली आणि तीही योगायोगानी. एकदाच काय तो मुद्दाम मुलाखत मागून भेटायला गेलो होतो. पण प्रत्येक वेळी त्यांच्या अगत्याने मी हरखून गेलो. मुद्दाम मुलाखत मागून गेलो तेव्हा संयुक्त महाराष्ट्राची मागणी नुकतीच मान्य झाली होती. आमच्या बोलण्यात तो विषय निघालाच. त्यावेळचा त्यांचा एक उद्गार माझ्या चांगला लक्षात आहे. तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र मिळाला याचं निदान तात्कालिक श्रेय स. का. पाटील आणि यशवंतराव चव्हाण यांना आहे. या दोघांनीच अखेरीस काँग्रेस श्रेष्ठींचं मन वळवलं. संयुक्त महाराष्ट्राला अट्टहासानी विरोध चाललेला असताना राधाकृष्णननी संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूनी शब्द टाकल्याचं त्या मुलाखतीत मला जाणवलं. आणखी एक गोष्ट लक्षात राहिलेली आहे. राधाकृष्णन यांनी आचार्य अत्र्यांबद्दल बरीच चौकशी केली. दुसरा प्रसंग त्यांच्या घरी मादाम सोफिया वाडिया यांचा पद्मभूषण झाल्याबद्दल सत्कार झाला तेव्हाचा. मला उशीर झाला होता आणि नेहरू अगोदरच आलेले असले तर आपलं उशिरा येणं त्यांच्या नजरेला खुपेल याची धाकधूक माझ्या अंतःकरणामध्ये होती. त्याच मनस्थितीत मी समारंभाच्या दालनामध्ये शिरलो. गेल्याबरोबर वस्तुतः राधाकृष्णनना अभिवादन करायला हवं होतं, पण माझी नजर नेहरूंना शोधत होती. राधाकृष्णन यांचंच माझ्याकडे लक्ष गेलं. ते म्हणाले, या या या, ते तुमचे मसानी तिकडे बसले आहेत, तिकडे बसा.
आमच्या कल्चरल काँग्रेसशी मीनू मसानीचा संबंध आहे, त्याचा हा निर्देश होता. ते मीनू मसानी नव्हे, त्यांचे वडील सर RP Masani होते. पण तेवढ्यानी त्यांचा निर्देश करणं चुकीचं ठरत नव्हतं. माझ्या हे काही तत्काळ लक्षात आलं नाही. माझी नजर नेहरूंना शोधत होती. नेहरू आलेले नाहीत आणि माझ्याकडे लक्ष द्यायला राधाकृष्णनांना फुरसत होती, यांनीच माझा जीव हायसा झाला होता. अगदी ठरल्या ठोक्याला यायची नेहरूंची पद्धत, पण त्या दिवशी त्यांना उशीर झाला होता. आदल्याच दिवशी त्यांच्या एका सहृदय व्यक्तीचं निधन झालं होतं, त्यामुळे असेल का? पण राधाकृष्णन यांच्या विलक्षण स्मरणशक्तीचा जो अलीकडेच मला अनुभव आला, तो मी कधी विसरणार नाही. गतवर्षीचीच गोष्ट आहे. डॉक्टर वाडेकरांनी मला आपल्याबरोबर त्यांच्याकडे नेलं होतं. त्यांची प्रकृती बरी नव्हती, ते पडूनच होते. त्यांची दृष्टी तर अलीकडे फारच नादुरुस्त बनलेली होती. आम्ही गेलो. मी गप्पच होतो. त्यांच्यापासून दूर बिछाण्याच्या अलीकडेच होतो. डॉक्टर वाडेकरांनी माझी ओळख करून दिली. त्याबरोबर ते म्हणाले, पाध्ये म्हणजे कल्चरल फ्रीडमचे. हा पहा, तुमच्या क्वेस्टचा अंक आत्ताच वाचत होतो. खरोखरच विलक्षण. मी त्यांना फारसा कधी भेटत नसे. ते राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून भेटलोच नव्हतो. 5-6 वर्षांपूर्वी भेटलो होतो तेव्हाचा संदर्भ त्यांच्या लक्षात होता आणि त्यांच्याशी इंडियन कमिटीच्या वतीनं प्रसिद्ध होणाऱ्या क्वेस्टच्या संदर्भाची अचूक गाठ त्यांनी बांधून दिली. डॉक्टर चब्, भारतातले एक विख्यात तत्त्वज्ञ प्रोफेसर चब् हे विनोदबुद्धीबद्दलही प्रसिद्ध आहेत. त्यांच्या विनोदबुद्धीचा एक गोड अनुभव अलीकडेच पुण्याला भरलेल्या कांटवरच्या परिसंवादाच्या वेळी आला. डॉक्टर चब् हे कांटचा उच्चार कॅन्ट असा करतात. तेव्हा मी थोड्याशा खट्याळ बुद्धीनी अशी सूचना केली की कांटला कॅन्ट म्हणू नये, या उच्चारामुळे तो दांभिक होता असं सुचवलं जातं. लगेच चब म्हणाले, पण कॅन्टला कांट म्हटल्यामुळे तो दुबळा कमजोर वाटतो, त्याचं काय? पण त्याही परिस्थितीत शब्दांचे उच्चार देशकालानुसार कसे बदलतात यावर गंभीर भाष्य करणारा एक तत्त्वज्ञ भेटलाच. त्याचं प्रवचन चालू असताना मला एक विनोद आठवला. होर बेलिशा नावाचा एक ब्रिटिश युद्धमंत्री होऊन गेला. ऑक्सफर्डला असताना विद्यापीठाच्या पार्लमेंटमध्ये त्यांनी मंत्रिपदाचे धडे घेतले होते.
तो आपल्या पक्षाच्या सभासदांना आपल्याला ठराविक प्रश्न विचारायला सांगायचा आणि मग त्याची फाड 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 उत्तरं द्यायचा. एकदा एक चावट विद्यार्थी उठला आणि त्यांनी बेलिशांना विचारलं, Mister Belish, what is the third question you ask me to ask you? तुम्हाला विचारायला म्हणून तिसरा प्रश्न तुम्ही मला पढवला होता तो कोणता? ही गोष्ट एका गृहस्थानी आपल्या एका मित्राला सांगितली. ती त्यांनी चेहऱ्यावरची एक सुरकुती न मोडता ऐकली आणि मोठ्या उत्सुक स्वरात विचारलं, कोणता तो तिसरा प्रश्न? त्याला वाटलं त्या गोष्टीतला विनोद त्या तिसऱ्या प्रश्नात होता. अशी विनोदबुद्धी आणि असा तिचा अभाव. अशोक मेहता, जन्म 1911, मृत्यू 1984. समाजवादी राजकारणामधले महत्त्वाचे नेते मानले जाणारे अशोक मेहता नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, प्रजा समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आणि मुंबई शहराचे महापौर होते. इंटक या कामगार संघटनेच्या संस्थापकांपैकी एक असलेले मेहता 1964 ते 1969 अशी 5 वर्ष काँग्रेस पक्षातही सक्रिय झाले होते. जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर 1977मध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी जी पंचायती राज्य समिती स्थापन करण्यात आली होती तिचे मेहता अध्यक्ष होते. मी नवशक्तीत असताना फ्री प्रेसचे सदानंद यांनी श्री अशोक मेहतांच्या साह्याने अनशक्ती नावाचं गुजराती दैनिक सुरू केलं. त्यानिमित्ताने अशोक मेहता 21 दलाल स्ट्रीटवरच्या इमारतीत येऊन बसत असत. आमचं नवशक्ती त्यावेळी अतिशय जोरात चाललेलं होतं. शिवाय ते समाजवादी पक्षाबद्दल आत्मीयता बाळगणारं असल्यामुळे मेहतांना त्याच्याबद्दल सहानुभूती वाटत असे. एक दिवस नवशक्तीच्या लोकप्रियतेबद्दल बोलणं चाललेलं असताना अशोक मेहता म्हणाले, त्याचं असं आहे की दैनिकांच्या संपादकांनी वाचकांच्या थोडंसं पुढे असलं पाहिजे, पण फार पुढे असता कामा नये. वाचकांच्या मनोवृत्तीशी त्याचा धागा तुटता कामा नये. तुमचं तसं असतं. मला वाटतं दैनिकाच्या यशाचं एक रहस्यच मेहतांनी सांगितलं. प्राध्यापक नानासाहेब नारळकर.
नाना नारळकरांमुळे मी लेखक बनलो असं जर मी म्हटलं असतं तर त्यांनाच अतिशय आश्चर्य वाटलं असतं. त्यांच्या प्रेरणेमुळे चालणाऱ्या एका लेखक संघाच्या काठावर अधूनमधून मी वावरत असे. याहून माझा लेखनाशी काही संबंध नव्हता. नानांचाही तसा काही गैरसमज नव्हता. V. V. Bokil, Roy Kinikar, Nilu Gokhale वगैरेंच्या लेखनाला प्रोत्साहन ते देत असत, पण मला ते देण्याचं काहीच कारण नव्हतं. लेखनाचं सोडाच, पण माझं वाचनसुद्धा बेताबेताचंच. BA झाल्यावर मी हरिनारायण आपट्यांच्या काही कादंबऱ्या वाचल्या. ही माझी वाचनाची प्रगती. लेखन वाचनाशी सलगी करणारं वातावरणच आमच्या घरात नव्हतं. मी एका कामगाराचा मुलगा. पण एक दिवस कॉनन डॉयलची एक ऐतिहासिक कादंबरी शिकवताना "Woe unto those who have not read Conan Doyle, Conan Doyle न वाचणाऱ्यांचे नशीब त्यांचे त्यांनाच लखलाभ होवो, असे उद्गार नानांनी अशा काही स्वरात काढले की वाचनाची आवड त्याच क्षणी माझ्या अंतःकरणात जन्माला आली. पुढल्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी इंग्रजी वाङ्मयाची काही हजार पृष्ठं वाचली. या वाङ्मयाच्या वाचनातूनच पुढे लेखनाची हौस निर्माण झाली. नानांची आणखी एक आठवण अगदी संस्मरणीय आहे. एक दिवस वर्गातल्या एका मुलीनी मला आपल्याकडे चहाला बोलावलं. खूप आनंद झाला आतल्या आत. जावंसं वाटत होतं, पण जाण्याची हिंमत होत नव्हती. जुन्या पिढीच्या नाकर्तेपणाचा हा पुरावाच, असं आजचे तरणे बांड म्हणतील. अखेरीस नानांचा सल्ला घ्यावा असं ठरवलं. या बाबतीत नानांचा सल्ला घ्यावा असं वाटलं, यातच त्यांच्याबद्दल आम्हा विद्यार्थ्यांना काय वाटत होतं हे आलं. वा वा वा, अवश्य जा, अशाने ओळखी होतात, स्नेह जडतो, नानांनी उत्तेजन दिलं. तरीसुद्धा मी एका मित्राला बरोबर घेऊन गेलो. ही आमची बहादुरी. पण नानांचं निकोप मार्गदर्शन हे असं होतं.